तुला इथं झोपायला आणलं का? हा, नुसत्या झोपा जोडती. हं? सकाळी खायचं प्यायचं आणि लगेच झोपायचं. सकाळची झोपेल होती सकाळची, आत्ताशी उठली उठली आणि त्या वाटीत खायला असतं, लगेच खायला गेली. आता खाणार पिणार आणि अजून झोपून घेणार. झोपायला आणलं का तुला? हा, अय नाकटावाडा, झोपायला आणलं तुला इथं? खेळायचं नाही, काय नाही, नुसतं नुसतं खायचं आणि झोपायचं. हा, असे झोपायचे नाही. अजून बी तिचे डोळे लुकझुक लुकझुक करते. पाहते का डुमुली? हा, काय दिसतंय तुला खिडकीतून? काय दिसतंय तुला? नुसते खायला आणि झोपायला आणले का? हा, नुसतं खायचं, नुसतं झोपायचं आणि असं चावायचं या नकते नाक. हं? गागत नाही, गुगत नाही, काहीच नाही. मुक्की का काय काय ना आमची चिनू, मुक्की तू अजिबात गागत नाही. फक्त तिला काही लागलं, समजा अचानक शेपीला तिच्या धक्का लागला किंवा पाय पडला, तेवढंच गागणार गागणार आणि पळून जाणार. मग त्याच्याशिवाय अजिबात गागत नाही. मुक्की का तू? बोलता नाही येत तुला? नकट नाक, त्या नकट नाकांनी नुसता वास घेता येतो, कुठं काय आहे, काय नाही. हा, बोलायचं, हं? गागायचं, मामा भूक लागली. हां, ते पिल्ल कसे आता खिडकीतून कसे करताय? म्याव म्याव काय काय मामा मामा सुद्धा म्हणते ते पिल्ल. आणि हे आमचं मुक्क काहीच म्हणत नाही, नाही मामा म्हणत नाही, काही म्हणत, फक्त माग माग हिंडत. <laughs> निश आ अरे बाप, अशा असे चावायचे तुला मामाला? हा, मामाला फक्त चावायचे, बोलायचे नाही मामा संग. नाटक नुसतं नाटक आहे. <laughs> चावता बरं येतं तुला, बोलता नाही येत, गागता नाही येत, चावायला तोंड वासत. अग बाई, काय आहे असं? काय आहे असं? आ, झोपा झाली नाही का तुझी अजून? अजून झोपा झाली नाही तुझी? हा.
चावायचे गो बाई, चावायचे. आम्हाला चावऱ्यापणाला येतो चावऱ्यापणा. आमच्या मुक्त्याला चावड्यापणा नाही येतो. हा मुक्का आहे मुक्का आमच्या आमच्या गळातला मुक्का आहे हा, है ना? मुक्का आहे ना तू ढमुल्या? हा तेव्हा तो ढमुल्या, ढमुल्याचं तोंड पा, नगच वाच येतो, नगच वाच येतो या ढमुल्याचे तोंड. अशा चावायचे ना बाळा, शना बाळा आहे ना तू. काय भेटतं तुला? बोलता नाही येत, नागपाटीचं फिनका आमच्या नाही छान बा. हा हा असे तोंड फोड का तुझी? हा पाहिजे पाहिजे पाहिजे. अरे बाबडा बा असे नाक चावून वाटतो नुसतं. हा बापडे बापडे, नाही चावट ग ये. तुला बांधून टाकू का? बांधून टाकू या नकट्या नाकाला? हम्म या नकट्या नाकाला बांधून टाकू का? असे चावायचे नाही, हम्म? मम्माला चावायचे नाही. मम्मा आहे ना तुझी मी? हम्म? काय का मुलं, मम्मा आहे मी तुझी. ते हात हात नको लावू, माझ्या हात नाही लावायचे ना बाबा. तू बोलत जाय ना, तू बोलत जाय ना, बोलू नको मी तुझ्यासारखी मी मुक्ती हो. <laughs> पप्पा नको घेऊ मी तुझ्या. हं? पप्पा दे ना मला, माझ्या पप्पा द्यायच्या मामाला. थोडं देऊ का? हा भाम तो कोला, भाम तो कोला आहे नीता नाही चावरा आहे कोला, कोला तर चावरा आहे. अच्छा कोल्याला चाव आहे नागट, या नकट्या कोल्याला, अच्छा नकट कोला आहे. अरे बापरे, असं का, असं का? चिवचिवला जाते. हम्म ते चिव चिव घे ग आमच्या चिनूला घे, चिव आमच्या चिनू बाहेर घे.
धरायचं हं? धरायचं. चल. चिव कुठं आहे? चिनू, ए चिनू, चिव कुठं बाय? नक्कू चिनू कुठं आहे? नक्कू चिनू, चिव ये ग चिव, चिनूला घे खेळायला आमच्या. चिनूला बी खेळायचंय आमच्या. तरी तरी हे बघा, चिनू बाळा लगेच इथून उठलं आणि तिकडे लगेच जाऊन झोपलं. निस्ती झोपा जोडते, निस्ती झोपा जोडते. खायचं आणि झोपायचं. आता थोडं उठ ना बाळा, आता थोडं खेळायचं, नुसतं असं झोपायचं नाही ना. हं, आता संध्याकाळ झाली ना? हं, संध्याकाळ झाली ना ताऊ, अशी झोपायचं नाही सोन्या. हं, आता थोडं खेळा, आता थोडं खायचं प्यायचं खेळायचं, मग संध्याकाळी झोपायचं. हां, चल चला इकडं, चला खाली चला आता.